चला, तुमचा आज मी वेळ वाचवते. एकदम 10 मिनिटात बनेल असं तुम्हाला मी मसाले भात दाखवते. या माझ्याकडे. हे बघा, ही तर मसाले भात बनतोय आणि याच्यावरती वरून मी टाकते कोथिंबीर आणि गरम पाणी ऍड केलं ना तर 5 मिनिटात होऊन जातं.
वाव, काय सुगंध येतोय ग.
सुगंध तर येणारच ना.
मला जाम जोरात भूक लागलेली माहिती तुला.
झटपट रेसिपी आहे ही आणि हा मसाले भात इतका सुंदर होणार आहे ना, तुम्ही याच्यामध्ये कोणतीही भाजी ऍड करा आणि फक्त तुम्ही ना मी सांगते स्टेप फॉलो करा, तुमची रेसिपी एवढी भारी होईल आणि 5 मिनिटात होऊन जाईल. चला, येस, आता वेट करा 5 मिनिटानंतर.
ह्याच्यासाठी मला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल का?
बघा, गरम पाण्याने लगेच इन्स्टंट उकळी आली ना, म्हणजे तो टाइम इथं वाचला, समजला? जे आपण वेट करणार 10 मिनिटाचा उकळीसाठी ना, तो इथं वाचला. तर आता हे उकळी. नमस्कार मंडळी, कसे आहात? आहात सगळे मजेत असणार आहात. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि चला, आज ना मी तुम्हाला काहीतरी असं मस्त दाखवणार आहे. मस्त म्हणजे एकदम सिम्पल दाखवणार आहे. आणि त्या रेसिपीला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं ना, एवढं जबरदस्त, मला जाम भारी वाटलं. मला
म्हणजे सोमवारी आता सगळं बनवणार वाटतं पुढच्या.
नाही, मी तर सांगितले ऑलरेडी की श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना प्युअर व्हेज रेसिपी बघायला भेटतील आणि एकदम सोप्या पण आणि खायला पण एकदम भारी आणि दिसायला पण सुंदर आणि खूप म्हणजे अशी मजा येईल बनवायला. कारण मी आधीच सांगितले, श्रावण महिना कोणी मिस करू नका आपल्या चॅनलवरती. तुम्हाला
म्हणजे ज्यांना जेवण बनवता येत ना व्हेज, ते पण आता शिकून घेणार ना पूर्ण.
ते पण शिकून घेतील आणि सगळं झटापट, काय होतं ते झटपट असतं सर्व गोष्टी. तर आज पण आपण विचार केला की ना गुरुवारसाठी, म्हणजे गुरुवारी पण बहुतेक लोकांचा उपवास असतो ना, आणि जे bachelor वगैरे असतात किंवा अजून कोणतं, ते लोक एवढी मोठी थाळी बनवू शकत नाही ना, जे घरामध्ये वगैरे असतात किंवा जे काय काय हाऊसवाईफ करतात, म्हणजे जे कामावर येणारे पण करतात, पण bachelor पोरं पोरी जे राहतात त्यांना असं वाटतं यार आम्ही काय बनवायचं. पण त्यांच्यासाठी मी एकदम असं आज मस्त असं सिम्पल दाखवते. मला वाटतं ती रेसिपी तुम्ही सगळ्यांनी खाल्ली असेल, तरी पण मी कशी बनवते माझ्या ह्याच्यामध्ये ती तुम्हाला मी आज दाखवते आणि एकदम झटपट आणि सिम्पल आहे. तर आपण काय झालं बाबू, ही अशी मधी मधी माझी कामं वाढून घेते.
अरे मम्मी पाहतो.
ती मला बोलते वॉच घाल, बोलते वॉच घालू बाबू, ही वॉच घालू. ही बघा याची विक्रांची वॉच आहे. मला बोलते तू घाल मम्मा, बोलते तुला छान वाटेल. तर ठीक आहे, बस घातली मी. ओके, छान वाटते ना? तर घे धर. तर आपण जायचं किचनमध्ये आणि तुम्हाला मी दाखवते सिम्पल अशी रेसिपी काय असणार ती. तिकडे जाऊनच तुम्हाला मी तो डिक्लेअर करते नाव रेसिपीचं काय आहे तो.
थंबनेलवरून तर माहीत पडलं असेल यांना.
थंबनेलवरून तर त्यांना माहिती पडणारच, पण आता जे कंटिन्यू बघतायत, व्यवस्थित वॉच करतात, त्यांच्यात त्यांना सांगते तुम्ही कंटिन्यू बघा आणि तुम्हाला शिकायला पण भेटली ही रेसिपी. तर चला जाऊया किचनमध्ये जायचं, चला. तर चला गाईस, तुम्हाला जशी मी बोलली होती की मी आज एकदम सिम्पल अशी झटपट रेसिपी करणार आहे, ती आहे ती म्हणजे मसाले भात. तर मसाले भात सगळ्यांच्या घरी बनतं. ठीक आहे बाबू, मम्मा इथेच आहे. ओके, तर मसाले भात हा सगळ्यांच्या घरी बनतो आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते बनवण्याची. तर माझी पण थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण मी जी आहे ना तुम्हाला एकदम अशी क्विक रेसिपी दाखवते, म्हणजे पटकन होईल, तुमचा टाईम वेस्ट होणार नाही. तर चला मी तुम्हाला साहित्य दाखवून देते की काय काय घ्यायचं मसाले भातासाठी. ओके, तर मसाले भात करण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपल्या आवडीच्या भाज्या घ्यायच्यात कोणत्या पण. तर मी इथे घेतलं ती म्हणजे तोंडली, तोंडली कंपल्सरी घ्या, कारण तोंडलीने खूप चांगली टेस्ट येणार आहे. तोंडली घेतली, गाजर घेतले आणि हे आपलं वांगं घेतलंय. तुम्ही कोणत्याही भाज्या घ्या, पण त्याच्यामध्ये तोंडली कंपल्सरी घ्या. या 3 भाज्या घेतल्या. त्याच्यानंतर इथे हिरवी मिरची घेतली चिरून, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आणि तेजपत्ता घेतला. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहे, थोडासा टोमॅटो घेतलेला नाही आहे आपण. त्याच्यानंतर मग याच्यात आपण घेतले हा गोडा मसाला आहे, जो मसाले भातामध्ये कंपल्सरी टाकतात. तुमच्याकडे नसेल तुम्ही गरम मसाला टाकू शकता. मीठ घेतले, लाल मसाला आणि हळद घेतले. आणि आपले जे तांदूळ आहेत ते भिजून घेतले, धुवून स्वच्छ. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला घ्यायचे. आणि हे आपलं राई आणि जिरं घेतले आणि टोप तापायला ठेवलं. आता मी तुम्हालाही बनवून दाखवते कसं बनवायचं ते, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला मी इथं टोप ठेवलं तापण्यासाठी. टोपात तेल टाकायचं आपल्याला आणि आपण ह्याला तूप यूज करणार आहे, पण नंतर लास्टला यूज करणार वरून टाकण्यासाठी, ठीक आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे राई जिरं घ्यायचं आहे, तो याच्यात टाकून देते मी आणि चांगलं होऊन द्यायचं याच्यामध्ये. राई जिरं चांगलं झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ना कढीपत्ता ॲड करणार आहे. हे बघा, मी एवढा कढीपत्ता टाकणार आहे कारण की कढीपत्ता मला खूप जास्त आवडतो. कढीपत्त्याची फोडणी खूप ऑसम होते, जबरदस्त कढीपत्त्याची फोडणी झाले. आता याच्यामध्ये मी टाकते तेजपत्ता. तेजपत्ता होऊन द्यायचे मस्त. त्यानंतर याच्यात मी हा कांदा ॲड करणार आहे. कांदा तुमच्या गरजेनुसार तुम्ही टाकू शकता. हा मिक्स करते. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपण थोडा वेट करूया. तर आता इथला आपला कांदा जो आहे ना आपला हा झाला आहे आता मस्त. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया. तुम्ही हवं त्याच्यामध्ये ठेचा करून टाकू शकता हिरवी मिरची लसूण आल्याचा, पण मी इथे डायरेक्ट अख्खी मिरची टाकते कारण की माझी मुलगी पण खाणार आहे, त्याच्यासाठी मी अख्खी मिरची टाकते, साईडला काढता येईल मला म्हणून. मिरची टाकल्यानंतर इथं मी ना आलं लसणाची पेस्ट घेतली डायरेक्टली, ती आपण याच्यामध्ये ॲड करूया. 2 चमचे, छोटे दोन चमचे, मोठा 1 चमचा मिक्स करायचं आहे. सुगंध खूप छान येतो आणि खूप सिंपल आहे रेसिपी. तर आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहेत ज्या आपण भाज्या घेतल्यात त्या सगळ्या याच्यात टाकून द्यायच्यात. वांग, कॅरेट आणि तोंडली या मी मिक्स करते आता. आणि ह्याच्यामध्ये हे सगळे मसाले ॲड करायचे आहेत. गोडा मसाला, मीठ, लाल तिखट आणि हळद हे मिक्स करायचं आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं 5 मिनिटासाठी. 5 ते 10 मिनिटासाठी भाज्या वाफेवर शिजून घेऊया.
वेट,
आता मी झाकण काढते. काय सुंदर दिसते पण आणि सुगंध पण जबरदस्त येतोय बघा. भाज्यांना पूर्ण शिजलं म्हणजे अर्धा शिजला असेल, पण ह्याला जो मसाला आहे ना सगळा प्रॉपर मिक्स झालाय.
सगळं शिजलं असेल ना ते?
मसाला कच्चा राहणार नाहीये.
मग मिक्स व्हेज पण अशीच बनवशील का?
मिक्स व्हेज याच्यापेक्षा अजून सुंदर बनेल, त्याच्यामध्ये अजून भाज्या ॲड होतील, ठीक आहे.
हा का?
तर ही झटपट रेसिपी आहे ना मसाले भाताच्या, त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून देऊया.
मग दाखव लवकर.
तुम्हाला पाहिजे तुम्ही ना बासमती पण तांदूळ यूज करू शकता, पण इथं तुम्ही जेवढा हा नॉर्मल तांदूळ यूज कराल ना तो खूप चांगला लागतो, टेस्ट पण लागते याची आणि हा पण मोकळा होतो. ॲक्च्युली मसाले भात असं थोडंसं चिकटच करतात, पण आपण मोकळा करणार आहे थोडासा. तर हे मिक्स करते.
म्हणजे पाणी काय चाय?
चाय नाही, गरम पाणी टाकायचं, म्हणजे 2 मिनिटात काम आपलं होऊन जातं आणि टेस्ट पण बिघडत नाही ना. तर हे आता मी
अरे ते जाम मस्त व्हिडिओ काढू देत नाही.
हे बघा, आता हे सगळं मी मिक्स करते आणि याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर ॲड करणार आहे. भरपूर टाकायची कोथिंबीर, म्हणजे खूप छान होतं. तर आता मी याच्यात गरम पाणी पण ॲड करते आत्ताच, जेवढं लागेल तेवढं. ओके, हे असं मिक्स केलं. गरम पाणी टाकू आपण. बघा, गरम पाण्याने लगेच इन्स्टंट उकळी आली ना, म्हणजे तो टाईम इथं वाचला, समजला? जे आपण वेट करणार 10 मिनिटाचा उकळीसाठी ना, तो इथं वाचला. तर आता हे उकळी येते तोपर्यंत आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनिटात रेडी. इथे हा गरम गरम असा मसाले भात रेडी आहे. तर याच्यावरती आपण एक तुपाची धार टाकायची, त्याच्याने ना ह्याची जी टेस्ट आहे ना आणखीन छान होणार आहे. आता हे तूप मस्त गरम भातावर तिथे मेल्ट होईल. आणि मंडळी आपला गरम गरम असा हा 10 मिनिटात फक्त, म्हणजे सगळं कटिंग वगैरे करून सगळं काही गोष्टी करून फक्त हे 10 मिनिटामध्ये मसाले भात आपला रेडी झालेला आहे गरम गरम. त्याच्यावरती मी तूप देखील टाकले, तुपाने याची आणखीन टेस्ट वाढणार आहे. आणि हा गरम गरमच खायचा, ठीक आहे. मी बॅचलर पोरांना सांगते आणि पोरींना पण गरम गरम खायचा. मसाले भात पूर्णपणे रेडी आहे, चांगला शिजला आहे पण भात, भाज्या पण शिजल्या. आणि इथे सॅलड घेतले, म्हणजेच आपली कोशिंबीर जी मसाले भातासोबत, पुलावसोबत, बिर्याणीसोबत एक नंबर लागते. तर मी इथंही बनवले. याची रेसिपी पाहिजे असेल ती पण मला सांगा, नक्की सांगेन. आणि साईडला मी झटपट असं इन्स्टंट मी असं मिरची बनवली झटपटीत ह्याच्यासोबत खायला. तर ही मिरची पण फक्त ना मी 5 मिनिटात बनवली, खोटं नाही बोलत आहे.
मला असं वाटतं आपण ते जातो ना रेस्टॉरंटमध्ये, अशी प्लेट असते त्यांची, सजून देतात ते 60 रुपये.
हां, तशीच आहे. आणि ही 100 रुपयाला भेटते ही.
हा का?
आणि तुम्हाला माहिती आहे पावभाजीच्या गाडीवरती तर ही 180 पर्यंत भेटून जाते अशी. आणि ही आता ही झटपट मिरची पण केली तर ती पण खूप टेस्टी झाले. तर आता हे सगळं मी खाणार आहे. आणि तुम्हाला ही माझी ना रेसिपी कशी वाटली झटपटवाली फक्त 10 मिनिटातली, तर ती तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की ना रेसिपी बनवायला ना मेहनत जाते, मी असं नाही बोलत सगळेच मेहनत करतात, पण तुम्हाला ही माझी कशी वाटली रेसिपी मला ती तुम्ही कमेंट करून सांगा. माझ्यासाठी तुम्ही एक कमेंट करा आणि कुठली रेसिपी पाहिजे ती पण सांगा नेक्स्ट, आणि कसं वाटलं नक्की सांगा. आणि तुम्ही पण या जेवायला, आणि आवडलं असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye guys.